तेव्हा दोन गुन्हे गेले.
पहिली चढाई पाहायला मिळते आपल्याला. नक्कीच दोस्ती पाली संघाकडून जर्सी क्रमांक दहा चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया दोस्ती पाली संघाकडून चढाईसाठी सज्ज झालाय. निवसरगावचा हा सुपुत्र म्हणावा लागेल. पहिल्या चढाईमध्ये टच पॉईंट घेतलाय. नागलेवाडी संघाचा पहिला गडी बाद केला. जर्सी क्रमांक नऊ पाहायला मिळेल आपल्याला. आता मात्र चढाईसाठी सज्ज झालाय शुभम नागले. नक्कीच धरत्री मातेला नतमस्तक होऊन हाच खेळाडू मैदानामध्ये दाखल झालाय. चढाईवीर असेल, पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. आता मला शुभम नागले टॅकल केलं जातंय दोस्ती पाली संघाकडून. बोनस गुण दिला गेला नागलेवाडी संघाला. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दहा पहिल्या चढाईमध्ये सुंदर कामगिरी केली होती, एक टच पॉईंट घेतला होता. तोच खेळाडू मैदानामध्ये दाखल झालाय. जर्सी क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्याला. खोलवर चढाया पाहायला मिळतील नक्कीच. त्या ठिकाणी प्रमोद नागले होता कोपरा रक्षक, पाहायला गेलं तर त्याच्यावरती अटॅक केला गेला. आता मात्र जर्सी क्रमांक दहा लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मैदानामध्ये दाखल झालाय. मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला आपल्या मैदानात दाखल झालाय. आता मात्र नागलेवाडी संघाकडून जर्सी क्रमांक पाहायला मिळेल आपल्याला एकोणीस एकोणीस जर्सी क्रमांक एकोणीस पाहायला मिळतो आपल्याला. नागलेवाडी संघाचा हा रेडर म्हणावा लागेल. चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आता मला डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय. त्या ठिकाणी थोडासा म्हणावा लागेल रेडर कमी पडला आणि बाद दिलं गेलं. एक पॉईंट मिळतोय दोस्ती पाली संघाला. आता मला दोस्ती पाली संघाने आपला इरादा स्पष्ट केलाय. डिफेन्स त्याचप्रमाणे चढाईवीर असतील, रेडर जे असतील सुंदर कामगिरी करतायत. हा एक रेडर म्हणावा लागेल दोस्ती पाली संघाचा. एक नव्यानं बांधणी झालेला हा संघ म्हणावा लागेल दोस्ती पाली संघ. अनेक नामवंत खेळाडू या मैदानावर दाखल झालेत. जर्सी क्रमांक तेरा पाहायला मिळतो आपल्याला. पाहूया आपल्या संघासाठी कोणती कामगिरी करतोय. आता मला जर्सी क्रमांक एटी नाईन एकोणनव्वद चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. त्या ठिकाणी एटी नाईन पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी केली आपल्या संघासाठी. नागलेवाडी संघाचा हे डिफेन्स होता. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दोन पाहायला मिळेल आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. आता मात्र चढाईवीर सज्ज झालाय. पाहूया मिळतोय नक्कीच त्या ठिकाणी जर्सी क्रमांक दोन पाहायला मिळेल. लाईन क्रॉस केले. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पुन्हा एकदा खेळण्याच्या दृष्टीने सज्ज झालाय.
यानंतर महिलांचा सामना असेल, एका बाजूला असेल ओम साई चिंचकरी तर दुसऱ्या बाजूला मित्रप्रेम वेतोसी. हा सामना संपल्याच्या नंतर आपल्याला पहिला सेमीफायनल सामना पाहायला मिळणार आहे. एका बाजूला असेल जम्बुकेश्वर डांगेवाडी तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवण संघ. दोन्ही संघांना पहिला पुकार. महिलांचा सामना संपला की लगेचच पहिला सेमीफायनल सामना पाहायला मिळेल आपल्याला. एका बाजूला जम्बुकेश्वर डांगेवाडी संघ तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवण. दोन्ही संघांना पहिला पुकार. थर्ड रेड असेल नागलेवाडी संघाचा जसे क्रमांक दोन पाहायला मिळतो आपल्या चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नक्कीच त्या ठिकाणी मेहनत करायची आहे. टच पॉईंट घ्यावा लागेल. आपण जर टच पॉईंट घेतला तर अबाधित नाही तर बर्बाद. नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला जर मैदानामध्ये खेळायचं असेल, खेळण्यासाठी सज्ज राहायचं असेल, टच पॉईंट घ्यावा लागेल, बोनस पॉईंट किंवा घ्यावा लागेल. पाहूया जसे क्रमांक दोन कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. थर्ड रेड आहे. आता मात्र सुंदर जकडावून ठेवलाय डिफेन्सनं. पाली संघाचा डिफेन्स होता. पुन्हा एकदा पाहायला मिळेल आपल्याला दस क्रमांक दहा चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय. दोन दोन दिवसा आकडी सजवली जाते नागलेवाडी संघाकडून. हा एक नौका संघ आहे. नुकतीच झालेली झरेवाडीची स्पर्धा, या स्पर्धेमध्ये सेमीफायनल पर्यंत पोहोचला होता नागलेवाडी संघ. आता मात्र कोणती कामगिरी करणार आपल्या संघासाठी. दस क्रमांक दहा चढाईवर एक खोलवर चढाई केली. त्या ठिकाणी प्रमोद नागले होता. प्रमोद नागले होते, अटॅक केला गेला होता. नक्कीच मित्रांनो आजच्या दिवसाचा विचार जर केला, नक्कीच प्रमोद नागले जो आहे त्याचा पसंती कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळाला. नक्कीच यंदा शुभविवाह तर पाहायला मिळाला. म्हणजे एक दोनाचे चार या वर्षी आपल्याला पाहायला मिळणार आहेत प्रमोद नागले याचे. नक्कीच मित्र अभिनंदन असेल आणि शुभेच्छा असेल पुढील वाटचालीस. पुन्हा एकदा हा एक चढाईवीर आता मला डिफेन्स मध्ये सुंदर कामगिरी करतोय दोस्ती पाली संघाचा. नक्कीच इरादा स्पष्ट केलाय. विचार जर केला गुणफलकाचा तर सहा दोन. आता मात्र थर्ड रेड असेल जसं क्रमांक दहा. पाहूया कोणती कामगिरी करेल. सुपर टॅकल ऑन आहे या खेळाडूसाठी. आता मात्र प्रमोद नागले आला होता. त्या ठिकाणी थोडी चूक पाहायला मिळाली आणि एक पॉईंट मिळतोय दोस्ती पाली संघाला. आता मात्र दस क्रमांक एटी नाईन वारंवार चढाई करत असताना पाहायला मिळेल आपल्याला. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नक्कीच आता मात्र डिफेन्स पुन्हा एकदा दस क्रमांक चार आला, ब्लॉक केलं गेलं, डॅश दिला जातोय, गडी बाद होतोय नागलेवाडी संघाचा. आता मात्र दस क्रमांक दहा खरोखरच एक बलाढ्य खेळाडू आहे. आतापर्यंत सुंदर कामगिरी केली आपल्या संघाने. शेवटचा खेळाडू आहे नागलेवाडी संघाचा. त्या ठिकाणी बाद दिला गेलाय, ऑल आउट होतोय नागलेवाडी संघ. One plus two point total three point goes to Dosti Pali संघ. आता मात्र हा एक खेळाडू म्हणावा लागेल जसं क्रमांक एकोणीस वारंवार चढाई करत असताना नागलेवाडी संघासाठी खरं मेहनत करायची आहे. चढाईवीर आला, रेडरला म्हणावं लागेल. जसं मग पाहायला गेलं तर गुणफलक असेल दहा दोन पाहायला मिळतं आपल्याला. यानंतर होणारा प्रेक्षणीय सामना पाहायला मिळेल ओम साई चिंचकरी वर्सेस मित्रप्रेम वेतोसी.
दोन्ही संघांना विनंती असेल की प्लीज आपले प्लेइंग सेवन जे आहे त्यांची नावं आमच्यापर्यंत पोहोचवा. ओम साई चिंचकरी आणि मित्रप्रेम येतोसी संघ व्यवस्थापक संघ संघनायक आपल्याला विनंती असेल की प्लीज जो महिलांचा जो प्रेक्षणीय सामना आहे तर दोन्ही संघाचे सात खेळाडू जे आहेत त्या सात खेळाडूंची नावं आमच्यापर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक तेरा चढाईसाठी सज्ज झाला होता पाली संघाचा. मागच्या सामन्यामध्ये सुंदर कामगिरी केली गेली होती. आता मात्र पुन्हा एकदा शुभम नागले चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया या खेळाडूवर मदार असेल नागलेवाडी संघाची. नक्कीच हा खेळाडूला थोडीशी मेहनत करावी लागेल. कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी शुभम नागले, पाहूया कोणती कामगिरी करतोय. पुन्हा एकदा खोलवर चढाई करत असताना टच पॉईंट घ्यावे लागेल, थोडंसं हास्यस्मित म्हणावं लागेल शुभम नागले याच्या चेहऱ्यावरती. नक्कीच अनेक ज्येष्ठ कबड्डीपटू आपल्याला हातखंबा गावातील. आता मला दुसऱ्या क्रमांक दहा याच्याकडून चूक पाहायला मिळाली. थोडस कुठेतरी म्हणावं लागेल ना, पुष्पा पद्धतीने उचलण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न असफल ठरला. एक पॉईंट मिळाला नागलेवाडी संघाला. पण कुठेतरी शुभमला चालावं लागेल, शुभमला मेहनत करायची आहे. आता मला जर्सी क्रमांक तेरा दोस्ती पाली संघाचा हा चढाईवीर नक्कीच त्या ठिकाणी मेहनत करायची आहे. कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी पाहूया. हलतं ठेवलंय मैदान तर त्या ठिकाणी प्रमोद नागले अटॅक करण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न असफल ठरला. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला जातोय का? तर मिडलला येऊन थांबलाय. मिडलला आल्याच्या नंतर थोडंसं टायमिंगचा विचार जर केला तर आपल्या मैदानामध्ये पुन्हा एकदा सुरक्षितरित्या आता मात्र पुन्हा एकदा शुभम नागले चढाईसाठी सज्ज असेल. तर मागच्या चढाईमध्ये टच पॉईंट घेतला होता तो शुभम नागले मैदानामध्ये दाखल झालाय. आता मात्र कोणती कामगिरी करतोय पाहूया. शुभम नागले लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलचा खेळाडू आहे त्याच्यावरती थोडंसं लक्ष केंद्रित केलं गेलं होतं. आता मात्र नजर हटी दुर्घटना घटी, आता थोडीशी नजर हटली गेली जसे क्रमांक चार याच्यावरून मात्र सुंदर कामगिरी करतोय पाली संघासाठी. हाफ टर्न झाला, हाफ टर्न स्कोर करता विचार जर केला बारा तीन तीन क्रम येतोसी. दोन्ही संघांना दुसरा पुकार, आपण खेळण्याच्या दृष्टीनं तयार राहायचंय. महिलांचा प्रेक्षणीय सामना, त्यानंतर आपल्याला या सीझन मधील या सिरीज मधील पहिली सेमीफायनल सामना पाहायला मिळेल. तो एका बाजूला असेल जंबुकेश्वर डांगेवाडी तर दुसऱ्या बाजूला जय हनुमान वेळवण संघ. दोन्ही संघांना पहिला पुकार. महिलांचा जो प्रेक्षणीय सामना आहे, दोन्ही संघांच्या संघनायकांना किंवा संघ व्यवस्थापक आपल्याला विनंती असेल आपले प्लेइंग सेव्हन जे आहे त्यांची नावं आमच्यापर्यंत पोहोचू द्या प्लीज, आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा जसं क्रमांक तेरा पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया नागलेवाडी संघाच्या मैदानामध्ये नागलेवाडी संघाला आता मात्र मेहनत करायची आहे. तर विचार जर केला तीन बारा बारा तीन म्हणजे जवळ जवळ नऊ गुणांची आघाडी आहे दोस्ती पाली संघाकडे. आता मात्र नागलेवाडी संघ ही आघाडी बिघाडी करून सोडेल का? कारण आतापर्यंत विचार जर केला प्रमोद नागले शांत राहिलाय. नक्कीच शुभम नागले असेल पाहायला मिळेल आपल्याला, बाहेर पाहायला मिळतोय शुभम नागले.
आता मात्र हा एकच चढाई वीर चढाईसाठी सजवलाय नागलेवाडी संघाकडून. नक्कीच लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर पंचांच्या आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. सुंदर खेळी करतोय, आपल्या संघासाठी हलता ठेवलंय. मैदान टच पॉईंट घ्यावा लागेल. नक्कीच नुसतं सेफ रेड मारून चालणार नाहीये. तर नागलेवाडी संघाला थोडंसं पिछाडीवरती पाहायला मिळतोय. जसे क्रमांक नऊ होता, आता मात्र जसे क्रमांक दहा. या खेळाडूंना मात्र पहिल्या हप्ता विचार जर केला, सुंदर कामगिरी केली आपल्या संघासाठी, दोस्ती पाली संघासाठी. आता मात्र तीच कामगिरी दुसऱ्या हाफमध्ये करणार का? दुसरे क्रमांक दहा पाहायला मिळतो आपल्याला. दिवसर गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू म्हणावा लागेल. पाहूया आता मात्र दोस्ती पाली संघासाठी कोणती कामगिरी करणार.
ही
जसे क्रमांक दहा पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. जसे क्रमांक एकोणीस नक्कीच त्या ठिकाणी
थर्ड इयरचं कामच करायला लागणार.
तिसरी चढाई आहे. नक्की थर्ड रेड आहे, मेहनत करायची आहे. बोनस गुण किंवा टच पॉईंट घ्यावा लागेल. आपण जर टच पॉईंट घेतला तर आता मला थोडंसं लक्ष विचलित झालं. पुन्हा एकदा कोपरा रक्षकाकडून सुंदर कामगिरी केली गेली.
मगाशी शांत खेळत होती.
आता मात्र थर्ड रेड असेल, बोनस गुण ऑफ आहे. दोन दोन एकची साखळी सजवले, टच पॉईंट घेतला गेला आहे. कोपरा रक्षकाला बाद केलं गेले. जसे क्रमांक सहा पाहायला मिळतो आपल्याला. आता मात्र जसे क्रमांक दोन पाहायला मिळतो आपल्याला. चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. नक्कीच त्या ठिकाणी मेहनत करायची आहे. जवळजवळ तीन खेळाडू नागलेवाडी संघाचे मैदानाच्या बाहेर पाहायला मिळत आहेत आपल्याला. आता मात्र पुन्हा एकदा शांत संयमी चढाई. आता मात्र जसे क्रमांक तेरा पाहायला मिळेल. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. गुणफलक असेल तीन चौदा, चौदा तीन, अकरा गुणांची आघाडी आहे पाली संघाकडे. आता मात्र नक्कीच त्या ठिकाणी कोपरा रक्षकाला बाद केलं गेलंय. एक गुण दिला ते पाली संघाला. आता मात्र पुन्हा एकदा हा एक चढाई वीर चढाईसाठी सज्ज झालाय नागलेवाडी संघाकडून. मेहनत करायची आहे. जवळजवळ चार खेळाडू मैदानाच्या बाहेर पाहायला मिळतात आपल्याला. तर गुणफलकाचा विचार जर केला पंधरा तीन, तीन पंधरा. आतापर्यंत किती गडी बाद केले? नक्कीच त्या ठिकाणी दोन गडी बाद केले. तर जे काम अगोदर करायचं होतं ते मात्र आता केलं. आता शुभम नागले मैदानामध्ये पाहायला मिळेल आपल्याला. कोणती कामगिरी करणार? जकडवून ठेवलं गेलं होतं रेडरला बाद दिलं जातं. डिफेन्स मध्ये सुंदर कमबॅक करतोय नागलेवाडी संघाचा. गुणफलक असेल आता मात्र सहा पंधरा, जवळजवळ नऊ गुणांच्या आघाडी आहे. शुभम नागले चढाईसाठी सज्ज झालाय. ब्लॉक केलं गेलं, रेडरला बाद दिले जाते. आता मात्र जसे क्रमांक एक चढाईसाठी सज्ज असेल. पाहूया कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. नक्कीच त्या ठिकाणी लाईन क्रॉस केली. लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडलला येऊन थांबलाय. तर त्याला पूर्णपणे कल्पना आहे. जवळजवळ नऊ गुणांची आघाडी आहे दोस्ती पाली संघाकडे. म्हणजे आपल्या स्वतःच्या संघाकडे नऊ गुणांची आघाडी असताना कोणतीही अं, गडबड न करता शांत संयमी खेळी करत आहे. मिडल येऊन थांबलाय, पुण्याला मैदानामध्ये दाखल झालाय. आता मात्र टाइम आउट घेतला गेलाय दोस्ती पाली संघाकडून.
क्रमांक एक पाहायला मिळेल आपल्याला. यानंतर होणारा सामना असेल पाहायला मिळेल आपल्याला एका बाजूला ओम साई चिंचकरी मित्रप्रेम बेतोसी, दोन्ही संघांना अंतिम पुकार. महिलांचा प्रेक्षणीय सामना पाहायला मिळतोय. ओम साई चिंचकरी वर्सेस मित्रप्रेम बेतोसी. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं. पुन्हा एकदा जसे क्रमांक दहा पाहायला मिळेल आपल्याला, चढाईसाठी सज्ज झालाय. पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. दोन दोनची साखळी सजवली जाते नागलेवाडी संघाकडून. नक्कीच लाईन क्रॉस केले, लाईन क्रॉस केल्याच्या नंतर मिडल येऊन थोडा मिडल आल्याच्या नंतर टाइम व्हॅलिड केले जाते. तर त्याला पूर्णपणे कल्पना आहे आपला जो संघ आहे नऊ गुणांच्या आघाडीवरती आहे. तर गुणफलकाचा विचार जर केला सहा सतरा, सतरा सहा, अकरा गुणांच्या आघाडी दोस्ती पाली संघाकडे. नक्कीच विजयाच्या दिशेनं वाटचाल करत असताना दोस्ती पाली संघ. पुन्हा एकदा जसे क्रमांक दोन चढाईसाठी सज्ज असेल. आता मात्र ब्लॉक केलं गेलं, पाहूया. रेड एक डिफेंडर बाद दिला जातो, एक गुण मिळेल नागलेवाडी संघाला. आता मात्र थर्ड रेड असेल. जसे क्रमांक दहा पाहायला मिळेल आपल्याला, कोणती कामगिरी करेल आपल्या संघासाठी. नक्कीच मेहनत करावी लागेल. जसे क्रमांक दहा टच पॉईंट घ्यावा लागेल, बोनस गुण ऑफ आहे, खोलवर चढाया कराव्या लागतील. आता मात्र हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न, प्रयत्न सफल ठरला. पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला गेला. नक्कीच त्या ठिकाणी खोलवर चढाया करत असताना टच पॉईंट घेतला जातोय का? जसे क्रमांक नऊ याला टच केला गेला, टच पॉईंट दिला जातोय, एक गुण मिळेल दोस्ती पाली संघाला. आता मात्र जसे क्रमांक दोन चढाईसाठी सज्ज झालाय, पाहूया कोणती कामगिरी करतोय आपल्या संघासाठी. खोलवर चढाई करत असताना त्या ठिकाणी बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला गेला, प्रयत्न सफल ठरलाय का? नक्कीच आता मात्र जसे क्रमांक चार या खेळाडूने मात्र आतापर्यंत सुंदर कामगिरी केली. रेडर सामना संपायला शेवटचे मिनिट असेल. तीन खेळाडू मैदानामध्ये आहेत, सुपर टॅकल ऑन असेल नागलेवाडी संघासाठी. जसे क्रमांक दहा आतापर्यंत सुंदर चढाया केल्या आणि खरोखरच या खेळाडूंना मात्र सुंदर कामगिरी केली दोस्ती पाली संघासाठी. यानंतर होणारा सामना असेल महिलांसाठी प्रेक्षणीय सामना, महिलांचा ओमसाई चिंचकरी वर्सेस मित्रप्रेम हेतोसी. दोन्ही संघांना अंतिम पुकार. आपण खेळण्याच्या दृष्टीनं प्लीज मैदानाच्या बाजूला येऊन थांबायचंय आणि जे गेटवरती जे आहेत रसिक प्रेक्षकांना विनंती असेल की प्लीज आपण त्या महिलांना येण्यासाठी जागा द्यायची आहे. मित्रांनो विनंती करतो आपल्याला, आपण जरा गेट एक दोन मिनिटासाठी रिकामी करा. पुन्हा एकदा चढाईवीर नागलेवाडी संघाचा थोडासा हताश निराश हतबल होताना खेळाडू पाहायला मिळत आहेत. मित्रांनो खरोखरच हताश हतबल होऊ नका, पुन्हा एकदा आपल्याला संधी मिळेल, कारण अनेक ठिकाणी असे प्रेक्षणीय सामने आपल्याला पाहायला मिळते. सामना संपतोय, सामना विजयी होतोय कोण? दोस्ती पाली संघ. गुणफलकाचा विचार जर केला आठ एकोणीस, जवळजवळ अकरा गुणांच्या लीडनं दोस्ती पाली संघ.